Update India TV, हर खबर सच्चाई.
डोंगरखर्डा येथे श्रावण महिन्यानिमित्त शिवमंदिरात भक्तांसाठी फराळ व कॉफीचे आयोजन. श्रावण महिन्यानिमित्त डोंगरखर्डा येथील शिवमंदिरात भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून येत आहे. हिंदू संस्कृतीतील अत्यंत पवित्र मानला जाणारा श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजनासाठी प्रसिद्ध असून या महिन्यात शिवभक्त विविध पूजा अर्चना, अभिषेक यांचे आयोजन करतात. डोंगरखर्डा परिसरातील हे एकमेव शिवमंदिर असल्यामुळे परिसरातील नागरिक येथे श्रद्धेने हजेरी लावत आहेत. भक्तांना दर्शनासाठी आणि पूजेसाठी मोठ्या संख्येने येणाऱ्या नागरिकांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून शिव आयोजन समितीच्या वतीने भक्तांसाठी फराळ व कॉफीचे वाटप करण्यात येते. या उपक्रमात आयोजन समिती अजय कुबडे, पवन नानवटकर, महेंद्र लडके, सुधाकर डहाणे, पवन नागापुरे, सुनील नरुले, राजू देशेवार, प्रवीण ठाकरे, श्याम लेंडे, प्रदीप जांभूळकर, प्रमोद खोकले, देवानंद वरफडे, मॉन्टी जयस्वाल, मयूर काकडे, सचिन येलेकार, वामन देशमुख, रुपेश देशमुख, बादल केराम, महादेव बताले, आकाश शेंडे, आकाश वाढवे व मित्रमंडळींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. श्रावण महिन्याच्या निमित्ताने धार्मिक वातावरण निर्माण झाले असून या भक्तिमय कार्यक्रमामुळे परिसरात एक सकारात्मक ऊर्जा पसरली आहे. कळंब तालुका प्रतिनिधी महेंद्र लडके.